नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काल महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाच्या बाबींवरती आपण चर्चा करणार आहोत आणि त्या बाबींचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये वाढी, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी. महाराष्ट्रातील अनेक नागरिकांना त्यामध्ये शेतकरी म्हणजे namo shetkari yojana, त्याचबरोबर कर्जमुक्ती, कर्जमाफी आणि लाडक्या बहीण यांना सर्वांना विश्वास होता की एक असं काहीतरी वेगळं घडेल की आपण ज्या सरकारला वोटिंग केलंय त्या सरकारने त्या वोटिंगची जाण ठेवून आपल्याला नक्कीच या अर्थसंकल्पामध्ये काहीतरी आपल्याला काही ना काही मदत किंवा जी रकमेची वाढ होणार आहे या संदर्भात अर्थसंकल्पामध्ये निधी वितरणासंदर्भात काहीतरी घोषणा होणार. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या अर्थसंकल्पामध्ये या तिन्ही गोष्टींवरती एक शब्दसुद्धा काढला नाही. एक दोन तीन दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयाची वाढ होणार अशी घोषणा केली आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये जे अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा केली जाणार असं सुद्धा स्पष्टपणे सांगितलं. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयेचे एकवीसशे रुपये होणार या संदर्भात त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्येच घोषणा केली होती की आम्ही जर सत्तेवरती आलो तर लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये होणार. ज्यावेळेस सरकार स्थापन झालं त्या सरकार स्थापन झाल्यानंतर सुद्धा राजकारणातील अनेक विरोधी पक्ष नेत्यांनी विचारणा केली की सर, तुम्ही असं म्हटलं होतं की इलेक्शन झाल्यानंतर किंवा जर सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये होणार, तर त्यावेळेस सुद्धा त्यांनी असं म्हटलं होतं की अर्थसंकल्पामध्ये आम्ही या संदर्भात चर्चा करू, विचारणा करू किंवा अर्थसंकल्पामध्ये आम्ही त्याची घोषणा करू, निधी वाटपासंदर्भात घोषणा करू. परंतु मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही प्रकारची लाडकी बहीण योजनेसंदर्भात घोषणा केलेली नाही. फक्त ही योजना पुढे कंटिन्यू चालू राहणार यासाठी जो काही निधी असतो तो निधी या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. पंचवीस आणि सव्वीससाठी एवढा एवढा निधी वितरित केला जाणार या संदर्भात फक्त घोषणा केली, बाकीच्या कोणत्याही प्रकारची घोषणा केली नाही. यामुळे यावरून असं दिसतं की ladaki bahin yojana कंटिन्यू सुरू राहणार, परंतु मात्र त्यांची पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये कधी होणार किंवा होणार आहेत किंवा नाही या संदर्भात जो संभ्रम महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे हा कायम राहिलेला आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणी योजनेबरोबर ज्यावेळेस सरकार स्थापन झालं किंवा सरकार स्थापन होण्याच्या अगोदर जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्या जाहीरनाम्यामध्ये सरकारने असं म्हटलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफीबरोबर कर्जमुक्ती करू असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. परंतु मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये याविषयी अजिबात कोणत्याच प्रकारची चर्चा सुद्धा झाली नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा निधी सुद्धा वितरित झाला नाही. मग शेतकऱ्यांनी एक विचार केला पाहिजे की जे सरकार स्थापन झालंय ते सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या काही गोष्टी सरकारने सांगितल्या होत्या त्या पूर्तता होत आहेत किंवा पूर्ण केल्या जात आहेत का, तर अजिबात नाही. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक स्पष्टपणे सांगतो की राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक स्पष्ट सांगितलं होते की जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात ह्या त्या क्षणी पूर्ण केल्या पाहिजे असं काही बंधन नसतं. पाच वर्षामध्ये कधीही बघा, पाच वर्षामध्ये कधीही जे जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे ते पूर्तता किंवा पूर्ण करण्याची जबाबदारी त्या पक्षाची किंवा त्या सरकारची असते. यामुळे लाडक्या बहीण योजनेचे पैसे वाढणार किंवा कर्जमुक्ती होणार आणि नमो शेतकरी योजनेसुद्धा पैसे वाढणार याविषयी सरकारच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये वेगळेपण आणण्याचा विचार नाही आहे किंवा ते करावं असं त्यांना वाटत नाही. कारण जर समजा सरकारला तसं जर काही वाटत असतं तर आत्ता जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये नक्कीच त्याविषयी निधी वापरण्यासंदर्भात चर्चा झाली असती. समजा या मागच्या वर्षी एवढा निधी लागला आणि जर ही योजना कंटिन्यू सुरू लागली, चालू ठेवली तर एवढा निधी लागणार आहे, परंतु या निधीमध्ये वाढ केलेली आहे का, तर सरकारने जे सांगितलेलं आहे ते या पुढच्या वर्षापासून चालू होणार आहे, म्हणजे एकवीसशे एकवीसशे रुपये चालू होणार किंवा नमो शेतकरीचे तीन हजार रुपये चालू होणार किंवा शेतकरी कर्जमुक्ती होणार, अशा ज्या गोष्टी आहेत त्याविषयी एक सुद्धा शब्द काढलेला नाही. आणि ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यावेळेस अजितदादा पवार ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस मीडियाने त्यांना विचारलं की सर तुम्ही असं असं म्हटलं होतं किंवा सर्व राज्यातील महिलांना शेतकऱ्यांना एक विश्वास होता की तुम्ही कर्जमुक्ती करणार आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवणार आणि नमो शेतकरी योजनेसुद्धा मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे त्या संदर्भात तुम्ही निधी वितरणाबद्दल काहीतरी बोलाल, पण त्या संदर्भात तुम्ही काहीच बोलले नाही, तर हा नेमका प्रकार काय आहे? तर त्यावेळेस अजितदादा पवार साहेब यांनी एक स्पष्टपणे सांगितलं की आत्ता सध्या महाराष्ट्राला आर्थिक शिस्त लावण्याची गरज आहे. बघा, महाराष्ट्राला आर्थिक शिस्त लावण्याची गरज आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सुद्धा एक विनंती करतोय की जर समजा आत्ता तुम्हाला आर्थिक शिस्त लावण्याची गरज जर भासते तर ladaki bahin yojana ज्यावेळेस घोषणा केली किंवा namo shetkari yojana तीन हजार रुपये वाढवणार अशी जेव्हा घोषणा केली, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना असेल त्यांची निधी वाढवणार अशी जेव्हा घोषणा केली, ज्यावेळेस नवीन नवीन योजना तुम्ही सुरू करताय त्यावेळेस आर्थिक बजेटचा किंवा महाराष्ट्रावर किती कर्ज आहे त्यावेळेस आर्थिक शिस्त लावण्याचा विचार तुम्ही का करत नाही? तुम्ही आश्वासन दिलेले आहेत त्या आश्वासनाची पूर्तता तुम्ही का करत नाही? माझ्या मनामध्ये जो प्रश्न निर्माण झाला आहे तोच प्रश्न तुमच्या मनामध्ये सुद्धा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वेस्ट आहे की कर्जमाफी होणार, कर्जमुक्ती होणार ही आशा सोडून द्या. लाडक्या बहिणींनी सुद्धा एकवीसशे रुपये वाढणार ही सुद्धा आशा सोडून द्या. नमो शेतकरी योजनेचे पैसे वाढणार ही सुद्धा आशा सोडून द्या. कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची स्क्रुनिटी आणखी कठीण होणार आहे, अनेक लोकांचे नाव कमी होणार आहेत. namo shetkari yojana, पी एम किसान योजना खूप स्ट्रिक होत आहेत. ज्या लोकांकडे चारचाकी गाडी आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे किंवा ज्यांचं I T return आहे किंवा एखादा घरातला व्यक्ती जॉब करत असेल तर असे अनेक नियम आता सुरू होणार आहेत. त्यामुळे आर्थिक शिस्त लावणं म्हणजे काय, तर त्याच्यातून नावं कमी करणं. बघा मित्रांनो, मी काय सांगतोय लक्ष द्या. आर्थिक शिस्त लावणं म्हणजे काय, तर निधी कमीत कमी वाटप करणं, बरोबर ना. स्पष्टपणे या ठिकाणी आर्थिक शिस्त लावणे याचा अर्थ आहे कमीत कमी निधी वितरित करणं म्हणजेच कमीत कमी लाभार्थ्यांना पैसे वाटप करणे. आता लाभार्थी कमी कधी होणार, ज्यावेळेस तुम्ही नियम कडक करणार, बारीक बारीक गोष्टी त्या लाभार्थ्यासंदर्भात, डॉक्युमेंट संदर्भात तुम्ही जेव्हा बघणार त्यावेळेस तो लाभार्थी कमी होणार, साहजिकच तुम्हाला आर्थिक शिस्त लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आता एक समजून घ्यायचं आहे की ह्या योजना वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या योजना आता सहजासहजी राहिलेल्या नाहीत. त्यामुळे सरकारवरती किती विश्वास ठेवला पाहिजे का आपण आपल्या कामधंद्यावरती, नोकऱ्यांवरती लक्ष दिलं पाहिजे याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. कारण सरकार स्थापन झालेलं आहे, पाच वर्ष आता सरकारला भीती नाही, लक्षात ठेवा. तुम्ही कितीही काही बोला, आंदोलन करा, संप करा, काही करा, तुम्हाला पाच वर्षापर्यंत टेन्शन नाही आहे सरकारला. हा महत्त्वाचा विषय आहे. कारण मित्रांनो, खूप कमी विरोधी पक्ष नेत्यांमध्ये बसलेली मंडळी आहे आणि एक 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 मंडळी या ठिकाणी सुद्धा शिफ्ट होत आहेत. त्यामुळे सरकार पडेल, सरकारला त्रास होणार आहे, सरकार गडबडणार आहे असं काही विषय नाही. पाच वर्ष सरकारला भीती नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफी, namo shetkari yojana, ladaki bahin yojana या गोष्टींवरती महाराष्ट्र सरकारचं किती प्रेम आहे आणि नागरिकांनी या योजनांकडे जे आशा लावून बसलेले होते ती आशा आता या ठिकाणी भंग झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लाडक्या बहीण योजना, namo shetkari yojana आणि कर्जमुक्ती, कर्जमाफी या संदर्भात राज्य सरकारने जे पंचवीस आणि सव्वीससाठी जे धोरण स्वीकारलेलं आहे किंवा कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती वाढ करायची नाही, याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं, सरकारविषयी काय वाटतं आणि सरकारने काय केलं पाहिजे, सरकार बरोबर आहे का, सरकार चुकतंय का, किंवा आपण नेमकं काय पेल-, केलं पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. महत्त्वाची माहिती होती सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची असल्याने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.